सातपूर गावातील भाजी मार्केट परिसरामध्ये बुधवारी सकाळी झाडतोडीच्या ठिकाणी पेट्रोल सांडल्यानं लागलेल्या भीषण आगीमध्ये 7 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. आग तातडीनं आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलं आहे. प्राथमिक माहितीनुसार झाड तोडण्यासाठी आलेल्या मजुरांनी कटर मशीनसाठी आवश्यक असणारे पेट्रोल एका कॅनमध्ये आणलं होतं. ते बाजूला ठेवून काम सुरू असतानाच तेथून एक वाहन गेल्यानं कॅनला धक्का बसला. त्यामुळे पेट्रोल सांडलं आणि ते अग्नीच्या सानिध्यात आल्यानं अचानक आगीचा भडका उडाला. या आगीमध्ये झाडतोडीचे काम करणारे आणि इतर उपस्थित व्यक्ती भाजले. जखमींमध्ये ओम दोभाडे, दुर्गा दोभाडे, कैलास दोभाडे, लता दोभाडे, भावेश दोभाडे, पंकज दोभाडे आणि सोनी गाडेकर या 7 जणांचा समावेश आहे. सर्व जखमींना तातडीनं शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच सातपूर अग्निशमन केंद्राच्या बंबानं घटनास्थळी धाव घेतली आणि आग नियंत्रणात आणली. या ठिकाणी वृक्षतोडीचे काम अनधिकृतपणे सुरू असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली असून याबाबत प्रशासनाकडून चौकशी सुरू आहे. vedh news साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.